नमस्कार, मी नेहा, नेहा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आमरस हा सर्वांना खूप आवडतो आणि त्यातच आमरस आणि पुरी हे कॉम्बिनेशन सर्वांचं फेवरेट आहे. तेच कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आंबा, विलायची, साखर आणि दूध. सगळ्यात पहिले आपण हे आंबे असे पिळून घ्यायचे. धुवून घेतलेले आंबे आपण, त्याचं हे काढून घ्यायचं आहे सगळ्याचं. व्यवस्थित पिळून घ्यायचे सगळे आंबे आपण. पिळून घेतलेले आहे आपण सगळे आंबे. आता हे याचा सगळा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. असा सगळ्या आंब्यांचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढून झालेलं आहे आपलं सगळं. आता ह्या कोयेत त्या मोकळ्या करून घेऊयात. आपण सगळा गर काढून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे दूध ॲड करायचं आहे. विलायची ॲड करून घ्यायची.
आणि 2 ते 3 चमचे साखर घ्यायची. आपण हे मिक्सरमधून एकदा ग्राइंड करून घ्यायचं. एकदम फाईन असं आपण ग्राइंड करून घेतलंय. आपला आमरस तयार आहे. अजिबात काळा पडत नाही, खायला एकदम चविष्ट. आता याच्यासाठी आपण सोबत पुरी बनवून घेणार आहोत. आता आपण पुरी बनवायला घ्यायची आहे. पुरी बनवण्यासाठी आपण गव्हाचं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 2 चमचे रवा घेतलाय आणि मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. हे सगळं आपण ही सगळी जिन्नस एकत्र करून घेऊयात. मीठ चवीपुरतंच घ्यायचंय आणि एकदम दाटसर मळायचंय. थोडं थोडं पीठ पाणी टाकून पीठ घट्ट मळायचं एकदम. घट्ट झालेलं आहे पीठ. अजून 2 ते 3 मिनिटं आपण मळून घ्यायचं आहे. परत एकदा आपण असं मळून घ्यायचं आहे आणि लाटायला घेऊयात. आता आपण हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. पिठाची गरज लागत नाही आपल्याला हे लाटताना.
आपलं तेलही तापलेलं आहे, एकदा चेक करू आपण. एक एक करून आपण या पुऱ्या तळूया. एकदम व्यवस्थित पुरी तळून घ्यायची आहे. एकदम टम्म फुगतात पुऱ्या. एक बाजू व्यवस्थित तळून झाली कीच पलटी मारायची आहे. आपली aamras puri तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नव्या रेसिपीसोबत. Bye bye.